अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञानस्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केला आहे. GPS connect या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यात आली. सदरचा प्रयोग हा राज्यातून अकोला जिल्ह्यात पहिल्यांदाच केला गेल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञानस्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केला. GPS connect या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यात आली आहे. जर्मन तंत्रज्ञानाचा महाराष्ट्रात पहिल्यांदाच वापर होत असल्याचा दावा राजू वरोकार यांनी केला. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका रेषेत सरळ पेरणी होत असल्याने शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर ठरत असल्याचे ते म्हणाले. शेती विकसित करण्यासाठी हजारो वर्षापासून विविध प्रयोग करण्यात आलेत. त्यातून कृषी क्षेत्रात व्यापक बदल घडत असले तरी शेतकऱ्यांना आजही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यात अनियमित पाऊसमान, हवामानातील बदल, त्यांचे शेतीवर होणारे दुष्परिणाम, भांडवलाची शेतमजुराची कमतरता, तंत्रज्ञानाचा अभाव आणि सर्व जुळून चांगली पिकं आल्यावरही बाजारपेठेची शाश्वती नाही, अशा अनेक अडचणी आजही शेतकऱ्यांसमोर आहेत. कृषी क्षेत्राला परंपरेबाबतच अत्याधुनिकतेची जोड दिली जाणे काळाची गरज आहे. दररोज नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत असून शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी ते उपलब्ध करून दिले जातात. कृषी विद्यापीठाद्वारे देखील संशोधनावर भर दिला जातो. अकोला जिल्ह्यातील मोठी उमरी येथील राजू वरोकार यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेतामध्ये सोयाबीन पेरणीचा अनोखा प्रयोग केला आहे. GPS connect सॉफ्टवेअरच्या माध्यमातून चालकाविना चालणाऱ्या ट्रॅक्टरद्वारे शेतामध्ये सोयाबीनची पेरणी करण्यात आली. महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असल्याचा दावा त्यांनी केला आहे. शेतात ट्रॅक्टरद्वारे पेरणी करण्यासाठी चालकाची गरज नाही. पेरणी अगदी सरळ होते. त्यासाठी जर्मन तंत्रज्ञानाचे उपकरण लावण्यात आले आहे. हे उपकरण शेताच्या एका बाजूला ठेवावे लागते. GPS कनेक्टद्वारे ते उपकरण ट्रॅक्टरशी जोडले जाते. त्यावरून विना चालक ट्रॅक्टरचे संपूर्ण नियंत्रण होते. सरळ रेषेमध्ये ट्रॅक्टर स्वतःहून पेरणी करतो, असे राजू वरोकार यांनी सांगितले आहे.
मी हे टेक्नॉलॉजी आणली आहे जर्मनीवरून आणि या टेक्नॉलॉजी आणण्याचं कारण एवढंच आहे की सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटून नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून.
पंढरपूरच्या आध्यात्मिक नगरीचा महिमा यापूर्वी कलेमधून देशभरात पोहोचला आहे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणाहून मूर्ती घेऊन जाण्याची प्रथा मानली जाते. पंढरी दगडी मूर्ती बनवणारे प्रमुख कीर्तिकार काम करतात. पंढरी एकमेव मूर्ती बाजारपेठ म्हणून नावाजली आहे. तीर्थक्षेत्र पंढरी नगरीमध्ये विठ्ठल रखुमाई बरोबरच मोठ्या प्रमाणात विविध देवतांच्या दगडी संगमरवरी मूर्ती घडवल्या जात असून येथील मूर्तींना देशभरातून मागणी होत असते. पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी, गणपती, राधाकृष्ण, महादेवाची पिंड, नंदी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, स्वामी समर्थ, गजानन महाराज, संत महात्मे यांसह महापुरुषांच्या मूर्त्या घडवल्या जातात. तसेच फोटोवरूनही मूर्ती या ठिकाणी कलाकार बनवतो. आषाढी वारीची तयारी 6 महिने मूर्तिकार करत असतो. या वारीत लाखो रुपयांची उलाढाल ही होते.
काही दिवसांपासून पुण्यामध्ये ड्रग्जचा विळखा वाढत आहे. FC रोडवाली ड्रग्ज प्रकरण अगदी ताजं उदाहरण आहे. त्यामुळे पुण्यातील एका तरुणाने माऊलींच्या पालखीमध्ये पुणे शहर ड्रग्ज असे पोस्टर हातात घेऊन पांडुरंगाकडे प्रार्थना केली आहे.
आता पुणे शहर हे विद्येचे माहेरघर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे. इथं खूप जणांचा विसावा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज वगैरे सगळ्यांचं इथं खूप सुशिक्षित वगैरे म्हणतो आपण, शिक्षित सगळेजण इथं पुण्यामध्ये घडलेले आहेत. पण अशामध्ये आता हे आपण पिक्चरमध्ये बघायचो ड्रग्ज वगैरे, या गोष्टी आपल्याला माहीत पण नव्हत्या. हे आपण पिक्चरमध्ये बघायचो, हे आता पुणे शहराच्या हद्दीमध्ये FC रोडला तिथून आज माऊलींची पालखी जाणार आहे. अशा ठिकाणी ते आत्ता प्रकरण घडलेलं आहे 4 ते 5 दिवसापूर्वी. ते अतिशय वाईट आहे की पुण्यात तरुण वगैरे सगळेजण बिघडत चालले असं म्हणा.
आज सर्व समाज आरक्षणाची मागणी करत आहे, पण नोकऱ्यांची परिस्थिती काय आहे याचा विचार सरकारने सुद्धा करायला पाहिजे. जेव्हा ऑक्टोबरमध्ये सरकार बदलणार आहे तेव्हा आम्ही उद्योगधंदे व रोजगारासाठी प्रयत्न करणार आहोत. शिवसेनेच्या नाही तर गद्दारांच्या खोके सरकारला आज 2 वर्षे पूर्ण झाली. आज जागतिक खोके दिन आहे. त्यांनी धोका दिला, ते खोटे आणि बापचोर आहेत, अशा शब्दात माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी सत्तापक्षाचा निरोप घेतला.
नक्कीच, आणि आपण पाहिलं असेल जे आत्ता दोन्ही वेळा भाजपनी सोडवण्याचा काही प्रयत्न केला तो खरा होता की खोटा होता. पण मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आरक्षणासाठी वेगळे वेगळे समाज मागत आहेत, पण पुढे जाऊन देखील नोकऱ्यांची काय उपस्थिती आहे, काय परिस्थिती आहे ह्याच्यावर विचार करणं ह्या सरकारने गरजेचं आहे. आज जेव्हा सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये, तेव्हा आम्ही सगळ्यांसाठी उद्योगधंदे असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सगळं काही चांगलं करण्याचा प्रयत्न जे करतो ते करू. 17 लाख ॲप्लिकेशन त्याच्यात आले. तुम्ही विचार करा महाराष्ट्रात जॉबची काय परिस्थिती, बेरोजगार किती आहेत.
आज राजू शेट्टी यांनी मीडियाशी बोलताना सरकारविरोधात आगपाखड केली. ते म्हणाले की शक्तीपीठ महामार्गाची मागणी कोणीही केली नसताना सरकारतर्फे या महामार्गाला इतके महत्त्व का देण्यात येत आहे? कोल्हापूर नागपूर या महामार्गाला हा समांतर महामार्ग आहे, मग या महामार्गाची गरज काय, असा सवालही राजू शेट्टी यांनी उपस्थित केला आहे. समृद्धी महामार्गाला जो मोबदला मिळाला त्याचा केवळ 40% मोबदला मिळणार आहे. या विषयात सभागृहात चर्चा व्हायला पाहिजे, ती होत नाही. यावर माझा सर्वपक्षीय नेत्यांच्या भूमिकेवर संशय आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. पुढे ते म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही 30 ते 35 जागा लढवू शकतो, परंतु त्या कुठून लढवायचा याबाबत आमचा अजून निर्णय झाला नाही.
कारण या शक्तिपीठ महामार्गाची मागणी कुणी केलेली नाही आहे. त्यासाठी सरकारवर कुणी दबाव आणलेला नाही आहे किंवा असंही घडलेलं नाही की या महामार्गावर जे काही देवस्थानं येत आहेत त्या देवस्थानाच्या दर्शनाला जाताना भाविकांना त्रास झालेला आहे, ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि 4-4 5-5 तास रस्त्यावर ट्रॅफिक जाममध्ये अडकून पडलेले आहेत भाविक, असंही कधी घडलेलं नाही आहे. अगदी पंढरपूरला सुद्धा नाही आहे.
आणि मग असं असताना हा नव्यानं शक्तीपीठ महामार्ग बनवण्याची गरजच काय? मुळामध्ये हा जो महामार्ग नियोजित आहे तो कोल्हापूर नागपूर जो काय सध्याचा राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला बरोबर समांतर आहे. आणि त्या महामार्गाचं जर का राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडनं माहिती घेतली तर तो नुकताच बांधून पूर्ण झाला आहे, पण त्याच्यावर सुद्धा वाहतूक अतिशय तुरळक आहे.
जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव 109 किमीचा भक्तिमार्ग तयार होत आहे. या भक्तिमार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे आणि मार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकरी आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन सुरू केले आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे आत्मक्लेश आंदोलन सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची शेती या मार्गात जात असल्याने शेतकरी भूमिहीन होणार आहे, त्यामुळे शेतकरी या मार्गाला विरोध करत आहे. तर या आंदोलनाला पाठिंबा म्हणून विधान परिषदेचे आमदार धीरज लिंगाडे यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत.
जिल्ह्यामध्ये भक्ती मार्गाच्या नावाखाली सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटर लांबीचा रस्ता होत आहे. 45 गावं असंख्य शेतकरी, शेकडो शेतकरी यातून बाधित होत आहेत. खरं तर हा महामार्ग याची कुठलीही मागणी नव्हती, कुठलीही गरज या महामार्गाची नाही. कुणीही मागणी केलेली नसताना आणि गरज नसताना देखील हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम या महामार्गामुळे होते. अनेक अल्पभूधारक शेतकरी आणि अत्यल्पभूधारक शेतकरी या रस्त्यामध्ये येत आहेत आणि ते यामुळे बर्बाद होणार आहेत, ते भूमिहीन होणार आहेत. आणि हा बळीराजा जो आहे हा अत्यंत संकटात असताना पुन्हा आणखी संकट त्याचे वाढणार आहेत.
मागील काही दिवसात राज्यातील विविध भरती प्रक्रियेत घोळ झाल्याचं पुढे आलं असून अनेक परीक्षांचे पेपरही फुटले आहेत. त्यामुळे या परीक्षा रद्द करून पुन्हा घ्याव्या लागल्या. या घटनानंतर आता राज्यात पेपर फुटी विरोधात कायदा करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या विषयावर आज विधान भवनाच्या दालनात विरोधी पक्षातर्फे आंदोलन करण्यात आले. पेपर फुटी विरोधात कडक कायदा करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तहसील कार्यालयासमोर लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विरोधात विविध मागण्या आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, 2019 पासूनच्या रखडलेल्या निराधारांच्या पगारी योजना तात्काळ चालू करण्यात यावा, भोकरदन जाफरनगर तालुक्यातील विहिरी तात्काळ मंजूर कराव्यात, 2023चा खरीप रब्बी पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांना खात्यावर जमा करण्यात यावा, दुधाला 45 रुपये प्रति लिटर भाव मिळावा अशा विविध मागण्या घेऊन आज शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लोकजागर अभियानाच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे.
नागपूरच्या दीक्षाभूमीतील भूमिगत पार्किंगचा मुद्दा चांगलाच तापला असून काही नागरिकांनी येथील पार्किंगच्या बांधकामाची तोडफोड केली आहे. या भूमिगत पार्किंगमुळे स्तूपाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे, असा दावा या नागरिकांनी केला आहे. दरम्यान या ठिकाणी पोलीस अधिकारी दाखल झाले असून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे या प्रकरणात आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी या संदर्भात यांची भूमिका स्पष्ट केली आहे. दीक्षाभूमी येथे कुठलीही पार्किंगची मागणी नसताना स्मारक समितीने त्याचा घाट घातला. याविरोधात जनता रस्त्यावर उतरली आहे. स्मारक समितीने लोकांच्या भावनेशी खेळू नये, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. तसेच आमचाही या पार्किंगला विरोध असून आंदोलनकारी जनतेच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी उभी आहे, अशी भूमिका त्यांनी या स्पष्ट केली. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मोटरसायकल व पाण्याचे विद्युत मोटारी लांबवणारी 7 जणांची टोळी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून 15 मोटरसायकल, एक बॅटरी व 6 जलपरी मोटर असा 4,23,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी LCBचे निरीक्षक श्रीराम पवार यांना सूचना दिल्यानंतर पवार यांनी विशेष पथकाची नियुक्ती केली. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुदाम ठाकरे, राहणार कावठी, तालुका धुळे यांच्यासह त्यांच्या इतर साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या सर्वांनी धुळे जिल्ह्यातून ठिकठिकाणाहून मोटरसायकल आणि पाण्याच्या विद्युत मोटर असा ऐवज चोरी केला असल्याची कबुली दिली. संशयित असलेल्या आरोपी यांच्याकडून 15 मोटरसायकल, एक बॅटरी व 6 जलपरी मोटर असा एकूण 4,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.
धुळे जिल्ह्याचे पोलीस स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी एक टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेफ्ट होत आहेत त्या अनुषंगाने आरोपी, त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे, राहणारा कावठी, जिल्हा तालुका धुळे, हा याच्यामागे आहे. त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना आणि त्याच्या इतर पाचही साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण 15 मोटरसायकल्स, एक बॅटरी आणि 6 जे मोटर्स असतात शेतीवर वापरणाऱ्या अशा आपण रिकवर केलेल्या आहेत.
Follow use OTT News. Thanks for watching.